नमस्ते.
नमस्कार.
तर आपलं नाव काय?
अनिता बाळासाहेब जास्त.
ओके. आणि कुठून आले?
ब्राह्मणगाव.
ठीक आहे. नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
माझं मणक्यामध्ये असं पूर्ण पाय दुखत होता इथून तिथून, मुंग्या यायच्या बारीक.
हं. ओके. कधीपासून होता असं?
दोन एक महिन्यापासून.
दोन एक महिने. मग याच्यावर काय इलाज केला आधी?
अगोदर गेलेच नाही, इथंच आले डायरेक्ट.
डायरेक्ट माझ्याकडे आला.
हां, आता बरं वाटतं.
आता कसं वाटतंय? बऱ्यापैकी.
पन्नास टक्के साठ टक्के.
ठीक. आता तुमचं झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या वरची खाली सरकली होती. डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं त्याच्यातली गादी बाहेर आली तिथून रक्तपुरवठा खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला त्रास होता. पण ह्याच त्रासासाठी बरेच पेशंट बोन स्पेशलिस्टकडे जातात. त्यांच्याकडे गेले तर गोळी खाणार, कमराचा एक्सरा करणार, एम आर आय करणार, त्याच्यावरती मेडिसिन करणार. पण याच्यावरती परमनंट इलाज म्हणून मेडिसिन तयार झालेलं नाही. भारतात कुठं जा, जर मणक्याच्या आजारावरती परमनंट इलाज म्हणून मेडिसिन तुम्हाला दिलं आणि त्याच्याने परमनंटली आजार बरा, त्याचे पैसे मा आमच्याकडून घेऊन जायचे, एवढी माझी गॅरंटी. पण मग ते गोळ्या काय करतात, तिथली सूज कमी करतं. आता सोपं उदाहरण आहे, वरची ती खाली सरकली, पण त्याच्यातली जी गादी असते ती पाठवून जर बाहेर आली तर जर अशी कोणची गोळी की ती खाली आलेल्या मणका वरती नेईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, ते शक्य नाही. पण मग हेच बरेच डॉ पेशंटला पण नॉलेज नाही आणि याचं जे नॉलेज आहे डॉक्टर पण पेशंटला देत नाही. पेशंट हे भ्रमात आहे. पण हे जर तुम्ही बघितलं, जसं एखादी फोर व्हीलर आहे, एखादी खड्ड्यात जाऊन गाडी आदळली तर अलाइनमेंट बिघडतं. अलाइनमेंट बिघडल्यानंतर ते जर चाक अलाइनमेंट जर टायमिंगमध्ये नाही गेलं, त्याचं घासत जातं वन साईड. तसं मणका आहे तुमचा, कधीतरी झटका बसतो तर तो स्पायनल कॉर्ड त्याच्या पोझिशनला जर नाही आला तर ती तिची झीज होत जाते. पण जशी जशी झीज होईल त्याच्यातली जी गादी बाहेर येणार, नस दबली जाणार आणि ब्लड सर्क्युलेशन पाहायला होणार. पण हेचच प्रॉपर निदान म्हणून अलाइनमेंट, बोन सेटिंग. जेव्हा आपल्याकडे बोन अलाइनमेंट केलं जातं, जेव्हा आपल्याकडे जे बोन्स अलाइनमेंट केलं जातं तेव्हा ते प्रॉपर परमनंटली बरोबर. आता हेच ह्याच ट्रीटमेंटच्या माध्यमातून आमच्याकडे हजारो ऑपरेशन कॅन्सल झाले. पण हेच बाहेर शक्य नाही. बाहेर जर तुम्ही मणक्याचं ट्रीटमेंट करायला गेले तर एम आर आयमध्ये तुमचे पैसे जास्त जातात, मेडिसिनमध्ये पैसे जातात, त्याच्यामध्ये टायमिंग पण जातो. त्याच्यामुळे काय होतं, खर्चिक होतं आणि साईड इफेक्ट पण जास्त. तसंच जर ह्याच प्रोसेसचा जर आपण प्रयत्न केला, प्रोसेसची ट्रीटमेंट घेतली या पद्धतीने, परमनंट आजार बरा पण होतो आणि साईड इफेक्ट पण होतो. पण हे जर बाहेर बघायला गेलं खूप अवघड परिस्थिती. पण हेच जे आमच्याकडे आले, फक्त आम्ही नाडी परीक्षणातून समजतं की तुमची कोणची नस झालेली आहे, कोणत्या ठिकाणी गॅप आहे, किती दिवसापासून ब्लॉक आहे, किती दिवसात कव्हर होईल, हे फक्त एका नाडीवरती समजतं.
नाडी
पण हेच बाहेर कोणताही बोन स्पेशलिस्टला याचं नॉलेज नाही. ही जुनी पद्धत आली, हजारो वर्ष तुम्ही पाठीमागे गेले त्यावेळेस M R I, x-ray, pain killer, steroid असं काही नव्हतं, ऑपरेशन पण नव्हतं. त्यावेळेस सगळी हीच प्रोसेस होती. पण कालांतराने काय होतं की वंश परंपरा असल्यामुळे बऱ्याच जणांनी नॉलेजचा प्रसार नाही केला, त्याच्यामुळे हे जे नॉलेज आहे नाहीचं होत गेलं.
पण आता ह्या माध्यम आम्ही प्रसार माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत या नॉलेजचा आम्ही प्रसार करतो आहे किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत फायदा होईल. जर कोणतं पण पेशंटला जर मणक्याचा आजार, हाडाचा आजार झाला तर पहिलं फर्स्ट ट्रीटमेंट ही केली पाहिजे, मग ऑपरेशन किंवा बोन स्पेशलिस्टकडे जायला पाहिजे.
ही पाहिजे.
पण पेशंट काय होतं, बोन स्पेशलिस्टकडे गेला तर तिथे त्यांचं शिक्षणाचा खर्च, हॉस्पिटलचा खर्च आणि स्टाफचा खर्च तर हा लाखो रुपयामध्ये असतो.
हॉस्पिटलचं हं.
तर तुमच्याकडनं तो वसूल केला जाईल. मग ते कसा ते तुम्हाला माहिती पडेल. मेडिक्लेम असेल तर मग तुम्हाला कापणारच, गरज नसताना तुम्हाला ऑपरेशन करायला लावणार असं आहे.
काप. हं.
मग या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे, रोज एकदम. आता तुमच्या कमरामध्ये इथे हा चौथा आणि हा पाचवा मणका आहे, या दोन ठिकाणी गॅप पडलेला. गॅप पडला आणि इथली जी गादी असते इथे सरकली, इथे दुखेल बघा.
हा, इकडे इकडं, हा, तिथून दुखतं.
आणि इथली जी गादी बाहेर आली ती इथून कमरातून खुब्यात, खुब्यात मांडीत, मांडीतून पोटीतून टाचेत तिथपर्यंत जाते. इथे दाबले दुखत, म्हणून कमरापासून पूर्ण पाय दुखतो.
हा.
आता जेव्हा आम्ही ही प्रेशराईज देऊन गादी सेट करण्याचा करतो, इथं इथल्या ज्या मसल आहे त्या सोडण्याचा प्रयत्न करतो. जशा ज्या मसल लूज होतात, बरोबर, मसल लूज झाल्या की गादीला थोडीशी चालना भेटते सरकण्यासाठी.
हं.
तर तशी मसल रिलीज झाल्या मणका पण थोडासा सेट व्हायचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर ही नस थोडीशी मोकळी केली जाते, आखडलेली. रिलॅक्स, क्रॉस होतो माझ्याकडे तोंड कर. सेम पोझिशन, पाय इकडे डोकं तिकडे कर. रिलॅक्स. पाय इकडे डोकं तिकडे करा. आता हे जे कपिंग प्रेशर देतं, तर कपिंग प्रेशर काय करतं, तुमच्या मांसपेशी असतात, ब्रह्मांडाचा नियम आहे, बोन्स पेशी आणि मांसपेशी एक जीव असतात. त्याला लूज करण्यासाठी ब्रह्मांडामध्ये दोन नियम आहे. पहिलं म्हणजे तोडफोड म्हणजे ऑपरेशन, आणि दुसरा म्हणजे हीट ट्रीटमेंट म्हणजे उष्णता. आता तर बॉडीमध्ये हीट रिजनरेट करायची, तर हीट रिजनरेट करण्यासाठी कपिंग प्रेशरचा वापर केला. कपिंग प्रेशर दिलं तर एक पाच मिनटं नंतर मांसपेशी आणि बोन्सपेशीमध्ये हीट रिजनरेट होती, मांसपेशी लूज होतात. जसं मांसपेशी लूज झाल्या, हीट रिजनरेट झाली की मांसपेशींवरती रिॲक्शन होते. रिॲक्शन झालं की ब्लड सर्क्युलेशन मोकळं होतं आणि जी डिस्क आहे पाहिजे त्या पोझिशनला न्यायला पाय पाहिजे त्या प्रमाणात मदत भेटते. म्हणून बोन्स सेटिंगसाठी कपिंग प्रेशरचा खूप महत्त्वाचा घटक आहे. पण बाहेर काय केलं जातं बऱ्याच ठिकाणी फक्त कपिंग प्रेशर वापरतात आणि तेवढं उरतं तेवढं ते मोकळं करून दिलं जातं, पण बोन सेटिंग कोणीच करत नाही.